तर बुलेटिनची सुरुवात करूयात एका मोठ्या बातमीनं. ठाकरे बंधू एकत्र येणार नाहीत असं वक्तव्य भाजपचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे. आमच्या समोर ठाकरे बंधूंचं आव्हान नाही, अशी माहिती रवींद्र चव्हाण यांनी जय महाराष्ट्रला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत दिली आहे.
राज आणि उद्धव हे तुम्ही आव्हान एक तर तुम्हाला वाटतं का? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खरंच हे एकत्र येतील का? तुम्हाला काय वाटतं, म्हणजे स्वतःचं तुमचं असं काय मत आहे यावर? खरंच ते येतील का एकत्र?
मताचाच आहे, असंच आहे शेवटी. पण मेळावा झाल्यानंतर राजसाहेबांनी ज्या पद्धतीची भूमिका मांडली, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगितलंय, त्यामुळे मला असं वाटत नाही की पुढे काही त्या संदर्भामधले काही त्यांच्या बाबतीमधले युतीच्या संदर्भातले काही निर्णय होतील असं मला वाटत नाही.